नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कार आयोजित अभिजात मराठी अभिमान मराठी या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या भाषेविषयीचा अभिमान आपल्याला निश्चित आहे आणि त्यामुळेच मग असं वाटतं की आपली मराठी भाषा या आपली या शब्दामध्येच खरं तर तो स्नेह, तो आदर, ती आस्था ही निश्चित आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. ही आपल्या मनातली आस्था आपण केवळ आपल्या मनात ठेवून उरणार नाही, तर त्या दृष्टीने आपली कृती, त्या दृष्टीने आपले उपक्रम हे देखील करायला हवेत. आणि याच अनुषंगाने आंतरराष्ट्रीय मराठी मंच हा स्थापन झालाय आणि आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचं काम 17 देशांमध्ये आता चालू आहे. 17ही देशांमध्ये उपसमन्वयक आहेत आणि जो एक धागा जो जोडायचा आहे मराठी भाषेचा, ते जोडण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरही मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी नेमके काय प्रयत्न चालू आहेत या अनुषंगाने आपल्याला या मालिकेतनं आपण जाणून घेतोय. आज आपल्यासोबत अमेरिकेतून उपसमन्वयक अभिषेक सूर्यवंशी आपल्यासोबत आहे. अभिषेक, स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. धन्यवाद. आणि अभिषेक, या मालिकेमध्ये म्हणजे जसं मागच्या मालिकेत आपण समजून घेतलं की सगळ्या तुमच्या उपसमन्वयकांचं एक जोडण्याचं काम एका परीने झालं आणि तुम्ही तिथे काय काय काम करताय हे कळलं. पण आज आपण तुमच्या इथल्या काही महाराष्ट्र मंडळांना जोडण्याचं काम करतोय. तर मला असं वाटतं की आज आपल्याला आणखी एक धागा जो तुमच्या समन्वयाचा आहे तो देखील आपल्याला या कार्यक्रमात जोडता येणार आहे. त्याच्यामुळे कॅनडाहून केतन काळे आपल्या सोबत आहेत, त्यांचंही स्वागत करूया.
नमस्कार.
केतन, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. पण आपण जेव्हा मराठी भाषा आणि आपली मराठी भाषा म्हणतो तेव्हा परदेशातही, विशेषतः अमेरिकेत, आज आपण त्या सगळ्या भागाचा विचार करतोय, तर तिथे हे किती प्रमाणात तो सगळा अभिमान, तो सगळा विचार, तो सगळा विषय हा तिथल्या मराठी जनांमध्ये नेमका कसा प्रतिबिंबित होतोय याविषयी मला असं वाटतं अभिषेक, सुरुवातीला आम्हाला थोडं त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. आपण गावाकडून किंवा आईच्या हातचं जे जेवण असतं, ते रोज मिळतं तेव्हा त्याची एवढी आठवण येत नाही. बट जसं आपण घरापासून दूर जातो, तेव्हा आईच्या जेवणाची आठवण आणि गोडी तेव्हा कळायला लागते, की बाबा सगळं आपल्याला आयतं मिळायचं.
<chuckles>
तसंच माझ्या मते मराठी भाषेचं पण तसंच आहे. आपली संस्कृती आहे, आपली भाषा आहे, ह्याची आपल्याला जाणीव तेव्हा जास्त होते, की जेव्हा आपण दुसऱ्या देशात जातो, परदेशात जातो. त्यामुळे अमेरिकेमध्येच किंवा नॉर्थ अमेरिका हा भाग आहे किंवा जगाच्या कुठल्या पण कानाकोपऱ्यात गेले तर गणेश चतुर्थी तिथे पाहायला मिळते, शिवजयंती तिथे बघायला मिळते. आता मागच्याच आठवड्यामध्ये एकदम दणदणीत शिवजयंती न्यूयॉर्कच्या कौन्सुलेटमध्ये साजरी झाली.
<chuckles> वा वा.
इथले अगदी महापौरांच्या ऑफिसपासून ते सर्वांनी त्याची दखल घेतली. तर तेच मराठीचं अजून अभिमान वाटतो जो काय आहे ते माझं पण त्यातल्या त्यात व्यक्तिशः जे काय आहे ते मराठी भाषेमुळेच आहे. आणि भाषा आहोत तर आपण आहे आणि आपण आहोत म्हणून भाषा आहे.
बरोबर, बरोबर.
तर दोन्ही गोष्टी एकामेकाला पूरक आहेत.
<chuckles>
आणि अमेरिकेमध्ये तर नक्कीच मराठी शाळा खूप वर्षानुवर्षापासून आहे. तिथे वेगळे-वेगळे मराठी मंडळ आहेत. आणि केतनजी कॅनडाबद्दल सांगतीलच, की कॅनडा आणि तिथे काय मराठी आणि कॅनडाबद्दल.
खरंय. नक्की, नक्कीच. आणि केतन, खरंच मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय की महाराष्ट्र मंडळ जेव्हा सुरू होतं तेव्हा तिथली सगळी मराठी माणसं त्या निमित्ताने एकत्र येतात. आज कॅनडामध्ये महाराष्ट्र मंडळाच्या बाबतीत नेमकं काय आहे आणि कशा प्रकारे ही सगळी मंडळी म्हणजे मराठी लोक तुम्ही कसे जोडलेले आहात आणि किती वर्षापासून कसं काम चाललंय?
सो टोरंटोमधलं पर्टिक्युलरली सांगायचं म्हटलं तर नॉर्थ अमेरिकेतलं सगळ्यात जुनं मंडळ म्हणून मराठी भाषिक मंडळ टोरंटो हे गणलं जातं. मराठी भाषिक मंडळ नावातच मराठी भाषिक आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्र मंडळ किंवा महाराष्ट्र समथिंग रिलेटेड टू महाराष्ट्र असतं, पण हे आमचं मराठी भाषिक आहे.
<chuckles> वा.
सो मराठी बोलणाऱ्या, लिहिणाऱ्या, वाचणाऱ्या कुणासाठीही ते एक आपुलकीची ती जागा असते ना आपली, ती आपलं मंडळ आहे.
<chuckles>
म्हणजे इथे आम्ही समजा एखाद्या ग्रोसरी स्टोअरमध्ये जरी गेलो आणि तिथे सुद्धा आपल्या जर कानाला जर मराठी आवाज ऐकू आला तर आपण लगेच वळतो की अरे कोणीतरी मराठी दिसतंय, किंवा रेस्टॉरंटमध्ये गेलो कोणीतरी अरे मग तुम्ही कुठले काय, आपण लगेच आपल्या महाराष्ट्राकडे वळतो.
खरंय. <chuckles>
सो असं मराठीचं एक म्हणजे काय म्हणतात त्याला इतकं वर्चस्व आहे इथं बाहेर सुद्धा. मला वाटतं त्याची जाणीव ही बाहेर पडल्यावर जास्त होते. आता मराठी मंडळाच्या दृष्टीने तर टोरंटोचं मंडळ हे 1968 मध्ये तयार झालं ऑफिशियली आणि आज त्याचं 57वं वर्ष आहे. त्यामुळे 57 वर्षात गेल्या बरेचसे उपक्रम मंडळातर्फे केले गेले. आता माझं हे तिसरं वर्ष अध्यक्ष म्हणून मंडळावर आहे.
मला सांगायला आनंद होतो की आम्ही दरवर्षी मराठी भाषेशी रिलेटेड जे काही इव्हेंट्स करतो, त्यापैकी पहिला इव्हेंट म्हणजे साहित्य संमेलन.
वाह!
आणि हे आमचं यावर्षी 37वं साहित्य संमेलन आहे, जे आम्ही गेल्या 2 वर्षांपासून बाह्य अध्यक्ष आणि इथले लोकल, म्हणजे इथे लोकल जे कोणी आपले प्रेझेंटर आहेत, जे लिहितात, वाचतात किंवा अगदी प्रवास वर्णन, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, ही फक्त यामागची एक संकल्पना.
अरे वाह! हं. छान.
सो त्यामुळे साहित्य संमेलन हे जोरदार चालतं. आणि जसं अभिषेकनी सांगितलं की मराठी शाळा आहेत, तर मराठी शाळेची सुरुवात सुद्धा ती टोरंटोपासून झाली 35 वर्षापूर्वी. आणि आज सांगायला आनंद होतो की दर शनिवारी अराउंड 400 पेक्षा जास्त मुलं ही मराठी शाळेत टोरंटोमध्ये शिकतात. त्यांना शिकवायला 18 शिक्षक आहेत, शिक्षक शिक्षिका.
वाह, वाह, वाह!
आणि त्याच्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात मराठी भाषेचं संवर्धन केलं जात आहे, या बाबतीत खूप आनंद वाटतो. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी मग मासिकांच्या स्वरूपात उपलब्ध करून देणं. मग आमच्याकडे स्नेहबंध म्हणून एक मासिक आहे, जे आम्ही दरवर्षी पब्लिश करतो.
हं.
त्याचंही हे यावर्षी 50वं वर्ष आहे, जेव्हापासून ते चालू झालंय.
वाह!
तर हे जे काही साहित्य संमेलनात होतं, त्यांचे लेख हे सगळे डिजिटाईज करणे किंवा या अंकात टाकणे हे यामागचं कारण आहे. आणि कला महोत्सव वगैरे आपण महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने जे काही प्रोग्राम करतो, मग त्यामध्ये निबंध किंवा वक्तृत्व किंवा बाकीच्या अजून काही गोष्टी.
हं.
आता मागच्याच आठवड्यात आपलं जे इंडियन कॉन्सुलेट आहे टोरंटोमधलं, तर तिथे अभिजात भाषा म्हणजे मातृभाषा दिवस साजरा केला होता. तर तिथे ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आम्ही मराठी मंडळाचे काही कमिटी मेंबर्स आणि काही लोकं आम्ही तिथे गेलो होतो.
वाह!
तर मागच्या महिन्यात जी काही मराठी शाळेत परीक्षा घेतल्या किंवा जी कॉम्पिटिशन घेतली, त्यांना तिथे ॲक्चुअली फेलिसिटेट करण्यात आलं. So even consulate of Toronto सुद्धा मराठी भाषेला असं प्रोत्साहन देत आहे.
वाह!
यासाठी म्हणजे त्यासाठी महाराष्ट्र राज्य प्लस भारत सरकार असे दोघांकडून आम्हाला सपोर्ट मिळतो.
वाह! वाह! मला वाटतं ह्या सगळ्या उपक्रमांकडे पाहताना खऱ्या अर्थाने तुम्ही मराठी भाषेला जोडून ठेवलंय आणि त्यामुळे मराठी भाषिक मंडळ हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
येस.
मराठी भाषेला आणि मराठी भाषिकांना असं जोडून ठेवण्याचं काम तुम्ही आता करताय. अभिषेक, जेव्हा आंतरराष्ट्रीय मराठी मंचाची स्थापना झाली तेव्हापासून एक समन्वयाचा धागा जोडला गेला. तो अमेरिकेत काम करताना आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या माध्यमाचा किती आणि कसा उपयोग करता आला?
नक्कीच. तर सर्वात पहिल्यांदा मंचाच्या सुरुवातीच्या आधीपासून अमेरिकेत काम चालू होतं. तर तेव्हा मला अजून आठवतंय मी 19-20चा काळ असेल आणि तेव्हा भाषा विभागात जायचो आणि म्हणायचो की अरे बरंच भरपूर काय करण्यासारखं आहे आणि ते म्हणायचे नक्की काय करायचंय?
<chuckles>
आणि मी म्हणायचो की छोट्या-छोट्या गोष्टी आहेत की पुस्तक पाठवता येऊ शकेल इथल्या लायब्ररीत.
<chuckles>
इथल्या ग्रंथालयात गेलो मी, त्यांना विचारलं, की बाबा पुस्तक तुमच्या इथे ठेवायची काय पद्धत, कशाप्रकारे असतं? तर ते म्हणले, "काही नाही, कुणी पण देऊ शकतो, बट आम्ही ते तळघरात ठेवतो." मी म्हटलं, "अरे तळघरात नाही, आम्हाला जर समजा दिली मी तर पुस्तकं म्हटलं की समोर ठेवा ना, की त्याचं कसं असतं, राजशिष्टाचार काय असतो, प्रोटोकॉल काय असतो?"
बरं.
तर त्यांना बोलता-बोलता असं आलं, की शासनातर्फे आले तर त्याच्यासाठी एक वेगळ्या ठिकाणी ठेवली जातात. मग ते घेऊन मी महाराष्ट्र शासनाकडे गेलो. त्यावेळेला मग कळालं, की राज्य मराठी विकास संस्था नावाची संस्था आहे. आणि तो एक खूप छान उपक्रम यशस्वी झाला.
हं.
काही ग्रंथालयात पुस्तकं गेली आणि जन्म आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचा त्यातून झाला, की जर समजा एक व्यक्ती अभिषेक सूर्यवंशी म्हणून जेवढं केवढं करू शकतो किंवा काय आणि शासकीय यंत्रणा पण. मग त्याच्यातून मग मंचाची संकल्पना पुढे आली. त्याच्यानंतर मग समन्वयक, उपसमन्वयक, बाकीची उद्दिष्ट आली त्याच्यामध्ये, बाकीचे काय-काय करता येईल त्याच्यामध्ये आलं. तर मागील वर्षामध्ये नक्कीच इथल्या विविध विद्यापीठे जी आहेत, ग्रंथालये जी आहेत, त्याच्यामध्ये आपण मराठी पुस्तकं जी आहेत, पुस्तकाला एक संच दिला जातो राज्य मराठी विकास संस्था आणि मराठी भाषा विभागाकडून आणि तो शासनाच्या पत्रव्यवहारासहित सलग तो ग्रंथालयांना जातो. त्याच्यामुळे त्यांना पण तिथे सोपं जातं, की बाबा हे शासनाकडून आलेली पुस्तकं आहेत आणि मोठ्या-मोठ्या इथल्या ग्रंथालयात बघायला गेला तर नक्कीच तुम्हाला मराठीचा एक वेगळा विभाग दिसेल आणि शासनाने एक छानपैकी एक संच केलेला आहे तिथे आणि तो संच पण छान आहे, की जर समजा कुणाला भारतात यायचं असेल, महाराष्ट्रात यायचं असेल, इंग्रजी टू मराठी, मराठी टू इंग्रजी जी डिक्शनरी आहे, आपला महाराजांचा इतिहास असेल, गडकिल्ल्यांची माहिती असेल आणि फक्त मराठीतच नाही.
हं, हं.
कारण दोन्ही प्रकारचे लोकं इथल्या पण ग्रंथालयात जातात, की दोन उद्देश आहेत, की ऑफकोर्स आपल्या की जे सेकंड जनरेशन किंवा जे खूप 30-40 वर्षापूर्वी आले आणि त्यांच्या मुलांचा जन्म इथे झाला त्यांना कळावं.
हं.
तसेच ज्यांना मराठी किंवा भारतीय कुठली पण भाषा येत नाही, त्यांनी पण बघितल्यावर की बाबा अरे मी मुंबईला चाललोय. अरे मुंबईची भाषा मराठी आहे.
हं, हं, हं.
मी नक्कीच हे वाचलं पाहिजे, की मला कळेल की बाबा मुंबईमध्ये निदान मला चहा, कॉफी जरी घेता आली किंवा मला कुठे जायचं असेल, तर त्या प्रकारे तो संच आपण मागचे काही वर्ष झालं सक्रिय आहे आणि नक्की पुढे पण आशा आहे की जास्तीत जास्त ग्रंथालयांपर्यंत आपण तो पोहोचवायचा प्रयत्न असणार आहे आणि त्याच प्रकारे वेगळे-वेगळे जे विश्वविद्यालय आहेत, विद्यापीठे आहेत, तिथे पण वेगळ्या-वेगळ्या विद्यार्थ्यांचे जे समूह असतात, की त्यांना कुठल्या प्रकारे मार्गदर्शन करता येईल, त्यांना आपल्या भारतीय दूतावासांना कसं कनेक्ट करता येईल किंवा कुणाला विश्व मराठी संमेलन असेल किंवा बाकीच्या काही उपक्रमात सहभागी व्हायचं असेल, तर मंचाच्या वतीने मागील काही वर्षांपासून हे उपक्रम चालू आहेत.
हं. बरोबर. हं. हं.
बरोबर. आणि या उपक्रमांना आता अधिक गती मिळणार आहे, कारण आता अभिजात मराठी म्हणजे आपली मराठी अभिजातच होती, तिला दर्जा आता मिळाल्यामुळे आता ते अधिक गतिमान होईल अशा नक्कीच आशा वाटते. पण केतन, जेव्हा महाराष्ट्र मंडळातर्फे या सगळ्या गोष्टी होत आहेत, तेव्हा जसं साहित्य संमेलन सांगितलं, तसं आणखी काय उपक्रम आहेत आणि पुढच्या काळामध्ये, कारण मी म्हटलं तसं की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर आता पुढच्या काळात आपण आपली जबाबदारी आणखीन वाढली, या दृष्टिकोनातनं नेमके काय उपक्रम घेण्याची योजना आहे?
सो सध्या तरी मी मागच्याच वर्षी विश्व मराठी संमेलन अटेंड केलं आणि त्यावेळेस केसरकर सर होते किंवा बाकीचे जे काही तिथले पदाधिकारी आहेत त्यांच्याशी काही चर्चा केली की मराठी भाषेला अजून समृद्ध करण्यासाठी किंवा उत्तरोत्तर बाहेर त्याचा प्रसार होण्यासाठी काय गोष्टी करू शकतो.
वाह! हं. हो.
तर एक सजेशन त्यांचं होतं आणि त्या बाबतीत आम्ही तयारी करतोय की उद्या एखादं साहित्य म्हणजे अखिल मराठी भारतीय संमेलन असेल किंवा विश्व मराठी संमेलन असेल, अशा काही गोष्टी भारताबाहेर नेऊन त्या मोठ्या प्रमाणात करता येतील का, याची आम्ही गोष्ट म्हणजे चाचपडून बघतोय.
हं, बरोबर.
एखादं 2 ते 3 दिवसाचं काही करता येईल का. त्यानंतर काही बंच जे असतात म्हणजे काही कवी आहेत किंवा काही साहित्यिक आहेत, अशा लोकांचं साहित्य त्यांना इन पर्सन घेऊन त्यांचा प्रसार इथे मॅक्सिमम लोकांना एकत्र करून करता येईल का, यासाठी जे आमचं छोट्या प्रमाणातलं साहित्य संमेलन आहे तेच मोठ्या प्रमाणात साहित्य संमेलन कसं करता येईल हे ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हं. हं. हं.
तर लवकरच आमची 60वी अॅनिव्हर्सरी जवळ येते, तर त्या दृष्टीने आम्ही हा लवकरच काहीतरी प्रोग्राम त्या दृष्टीने करू.
अरे वाह!
त्यानंतर मराठी शाळा, आता मी जसं म्हणालो की मराठी शाळा या इन पर्सन चालतात, पण काही जे दुर्गम भाग आहेत किंवा अगदीच जिथे मराठी लोकसंख्या कमी आहे, जिथे लोक एकत्र येऊन मराठी शाळा नाही करू शकत, तर सध्या बृहन्महाराष्ट्र मंडळाच्या बरोबर काम करून इतर मंडळांबरोबर आम्ही असं बघतोय की काही मुलांसाठी रिमोटली मराठी भाषा कशी शिकवता येईल, तर ती मुलं वंचित राहिली नाही पाहिजेत यापासून की त्यांना शाळेत जाता येत नाहीये, तर जर काही रिमोटली काही करता आलं, तर कोविड काळात सगळं रिमोटली व्हायचं, तर मग आता सुद्धा काही करायला हरकत नाही.
हं, हं. बरं. हं. हो.
सो तो एक प्रयत्न चालू आहे.
हं.
त्याच्यानंतर जास्तीत जास्त आपण आपल्या ज्या महाराष्ट्रीयन कला आहेत, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की आम्ही निबंध, वक्तृत्व किंवा अजून काही गोष्टी करतो, त्याचप्रमाणे मराठी भाषेशी रिलेटेड ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या जास्तीत जास्त प्रमाणात लोकांच्या समोर आणणं, ह्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते शासनाच्या मदतीने, आंतरराष्ट्रीय मंचाच्या मदतीने आणि इतर ज्या सगळ्या संस्था आहेत, जे आपली मराठी मंडळ आहेत जगभरात, त्यांच्या मदतीने कसं मोठ्या प्रमाणात करता येईल याचा एक आराखडा आम्ही बनवतोय आणि तो लवकरच चांगल्या प्रमाणात आणि अभिजात भाषा झाल्यामुळे भारत सरकारची जी मदत मिळते, जसं की मी म्हणालो की कॉन्सुलेट जनरल, तर त्याचा उत्तरोत्तर जास्त उपयोग करून कसा करता येईल यासाठी आम्ही चर्चा करतोय.
हं. हं.
बरोबर. मगाशी वाचनालयाचा, ग्रंथालयाचा विषय निघाला तर केतन, आणखीन असं काही करता येईल महाराष्ट्र मंडळातर्फे की वाचन वाढेल? म्हणजे कदाचित अमेरिकेतल्या काही मुलांना लिहिता वाचता येत नसेल, म्हणजे मराठी लिहिता वाचता येत नाही, पण मग आपल्याकडे ना एक मौखिक परंपरा आहे मुळात, तर या दृष्टीने आपण काही लोकांनी आपलं साहित्य वाचून दाखवलं, असं काही पुढच्या काळात करता येण्यासारखं आहे का? आणि त्या दृष्टीने काही प्रयत्न चालू आहेत का?
सो तुम्ही एक मला गोष्ट आठवण दिलीत, तर जसं आम्ही साहित्य संमेलनाचं म्हणालो, तर आम्ही बालसाहित्यावर सध्या काम करतोय.
हं.
तर त्यामध्ये वय वर्ष 15च्या आतली जी इथली बॉर्न ब्रॉट अप मुलं-मुली आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म कसा द्यायचा?
बरं.
म्हणजे त्यांचं ते स्वलिखित किंवा स्वरचित जे काही काव्य असेल किंवा आता एका मुलाचं मला जस्ट माहिती आहे की तो पुढच्या महिन्यात प्रेझेंट करणार आहे.
हं.
तर तो काय लिहितोय? तर माझी मुंज, म्हणजे भारतात जाऊन त्याची मुंज झाली, तर त्या मुंजी रिलेटेड त्याचा जो काही त्याचा जो एक्सपिरियन्स आहे, तो तिने तो तो अनुभव त्याने तो लिहिलेला आहे आणि तो सादर करणार आहे.
हं. अरे वाह! <chuckles> अनुभव आहे. हं. बरं.
त्याच्यानंतर त्याच्या आई-वडिलांनी अजून एका मुलाला घेऊन ते गड-किल्ले फिरायला गेले होते.
Very good.
म्हणजे सिंहगड आहे, राजगड आहे, शिवनेरी आहे. तर त्याचं प्रवास वर्णन आहे, ते त्या एका मुलाने लिहून काढलं आहे. सो असं मराठी जे काही आपलं आहे, ते प्रेझेंट होणार आहे.
वाह!
ते मे बी ते इंग्लिशमध्ये थोडंफार मोडकं-तोडकं मराठीत प्रेझेंट करू शकतील.
हं.
तर त्यांना तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, यासाठी बालसाहित्य हा एक नवीन उपक्रम आम्ही यावर्षीपासून चालू करतोय.
हं. वाह! म्हणजे खरंच आहे की पुढची पिढी जी आहे, म्हणजे एक वेळ भारतात लहानपण गेलेले आणि आता तिकडे गेलेत, ते ठीक आहे, म्हणजे ते मराठी बोलूच शकतात. पण तिथेच जन्मलेल्या मुलांना हा प्रश्न येऊ शकतो आणि त्यामुळे मराठी शाळा, असे वाचनाचे उपक्रम या सगळ्यातनं त्याचा नक्की फायदा होईल. अभिषेक, जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचा विचार करतोय, तेव्हा मंचाच्या माध्यमातून असे सगळी महाराष्ट्र मंडळ सुद्धा जोडली जाणं हा समन्वयाचा मुख्य भाग तुमच्या सगळ्यांसमोर आहे. तर त्या दृष्टीने आता अभिजात भाषा आणि दर्जा या सगळ्यानंतर या सगळ्या महाराष्ट्र मंडळांशी जोडण्याचा रोडमॅप किंवा सगळ्या तिथल्या लोकांशी जोडण्याचा रोडमॅप असा काय केलेला आहे? अभिषेक काय सांगणार?
नक्कीच अभिजात दर्जा मिळाल्यामुळे आणि तुम्ही म्हणलात भाषा आपली अभिजात होतीच, बट त्याच्यावर आता शासनाचा शिक्कामोर्तब आल्यानंतर नक्कीच सगळ्यांना प्रेरणा मिळालेली आहे. आणि पुढे जाताना तेच आहे की सगळ्यांना नवचेतना मिळाल्यामुळे आपण सगळेजण एकाच भाषेसाठी, एकाच प्रेमापोटी आणि भाषा पुढे जावी याच्यासाठी काम करतो. तर त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि मंचाचं काम हे आहे की जे वेगळी-वेगळी मंडळ आहेत त्यांना रिप्लेस करायचं किंवा ते प्रतिमंडळ तयार करणं हा मंचाचा उद्देश नाहीये. बट शासन जे करतं, शासन आणि जे मराठी भाषिक आहेत आणि वेगळी-वेगळी मंडळ आहेत.
हं.
आता रात्रीचे इथे 12 वाजलेले आहेत, केतनच्या इथे पण रात्रीचे 12 वाजलेले आहेत.
<laughs> करेक्ट.
नाही, सांगायचा मुद्दा असा की अ, अ, मराठीच्या प्रेमापोटी आम्ही पण जेव्हा आम्हाला कळालं की अरे आपल्याला आपण जे काही करतोय ते त्याच्याबद्दल बोलायचंय किंवा करायचंय.
बरोबर.
केतनचं पण पूर्ण एक आयुष्य आहे, माझं एक आयुष्य आहे आणि त्याच्यानंतर पलीकडे जाऊन तर अशा प्रकारे जे जे लोकं करतात, तुमचा जो प्रश्न होता की त्या लोकांना एकतर जाणीव करून द्यायची की तुम्ही एकटे नाही आहात.
हो. करेक्ट. हं, हं.
शासन तुमच्यासोबत आहे, मंच तुमच्यासोबत आहेत आणि मंडळांना पण किंवा थोडक्यात कॅनडातलं मंडळ काय करत असतील हे बघून आफ्रिकेतल्या कुठल्यातरी मंडळाला प्रेरणा मिळू शकेल किंवा आफ्रिकेतलं बघून अमेरिकेतल्या ह्याला प्रेरणा मिळू शकेल.
हं. खरंय.
तर तो एक सेंट्रलाइज्ड किंवा एककेंद्री जी व्यवस्था आहे, ती एक करण्याचा नक्कीच मानस आहे पुढच्या येत्या एका वर्षामध्ये, की जेणेकरून महाराष्ट्रातल्या माणसाला पण जर समजा एखाद्या ठिकाणी बघायचं असेल, त्याला आता वेगळ्या-वेगळ्या वेबसाईटवर जावं लागतं, संकेतस्थळावर आणि तिथे जाऊन त्याला कळतं, की बाबा कॅनडात काय चाललंय, अमेरिकेत काय चाललंय.
बरोबर. हं.
तर पुढच्या वर्षी कमीत कमी नक्कीच हा एक संकल्प आहे, की भारतातल्या किंवा कुठल्या पण लोकांना, की बाबा मी फक्त एक पुस्तक उघडलं, एक पुस्तिका, त्याच्यामध्ये मला सगळ्या देशातले सगळे उपक्रम कळाले.
हं.
तर पुढे जाताना रोडमॅप तुम्ही विचारलात तर हा एक संकल्प आहे.
बरोबर.
आपल्या सगळ्यांच्या काय म्हणतात आशीर्वादाने किंवा सगळ्यांच्या सहकार्याने हा नक्कीच पूर्ण होईल असं वाटतं.
हं. <chuckles>
धन्यवाद.
बरोबर, बरोबर. आणि अभिषेक, एक विषय तू खूप हिरिरीने सुरू केलायस, ते म्हणजे AI आणि शिवाजी महाराज. तर शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम हे आपल्याला सगळ्यांना आहे. मला असं वाटतं की एखादा स्वतंत्र एपिसोड आपण तुझ्या त्या विषयावर नक्की करू. पण आज एक जाता जाता आम्हाला तो विषय नेमका काय आहे त्याची एक थोडक्यात ओळख.
नक्कीच. AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो, की त्याच्याने पूर्ण जग बदलतंय आणि साधं सोपं उदाहरण द्यायचं तर नेहमी वाटायचं, की शिवाजी महाराज आज असते तर काय झालं असतं?
हं.
किंवा भगतसिंग आज असते तर काय झालं असतं? तर आज एआयच्या माध्यमातून आपण ते अनुभवू शकतो, बोलू शकतो.
हं.
तर त्याच्यावर काही एआय मॉडेल्स मी स्वतः ट्रेन करत आहे, माझी टीम ट्रेन करत आहे. की मला एखादा आयुष्यात प्रश्न आलाय, की बाबा महाराज या जागी असते तर काय केलं असतं?
हं, हं.
किंवा महाराजांना त्यावेळेला काय वाटलं असतं?
बरं. हं, हं, हं.
तर एक तुम्ही टेक्स्टमध्ये बोलू शकता, लिहून विचारू शकता, की काय संभाषणांवर तुम्ही बोलू शकता आणि पुढची जी स्टेप आहे ते व्हिडिओमार्फत पण. म्हणजे तुम्ही वन ऑन वन कुठली पण हिस्टॉरिकल फिगर असेल किंवा इतिहासातले महापुरुष असतील त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता आणि एआयमुळे हे सध्या शक्य झालेलं आहे.
हं. वाह!
आधी खूप कमी लोकांच्या हातामध्ये आणि हे तुमच्याकडे पैसा पाहिजे होता किंवा काय आणि तंत्रज्ञान पण तेवढं अजून ॲडव्हान्स नव्हतं.
हं, हं.
बट सध्या एआय तेवढं असल्यामुळे भाषेचा तर विकास होतोच होतो. हे सगळं मराठी प्लस 300 प्लस भाषांमध्ये हे सध्या करत आहेत.
वाह!
सध्या 150हून जास्त देशातून लोकं व्हिजिट्स करत आहेत एआयचे जे टूल्स डेव्हलप करतोय त्याला. तर तुम्ही म्हणल्यासारखं आहे, की त्याला बोलण्यासारखं खूप आहे, बट त्याच्यासाठी एक वेगळा एपिसोड लागेल.
<laughs>
बट एवढंच म्हणेल, की एआय तंत्रज्ञानाचा वापर करून नक्कीच आपली मराठी पण जी आहे, ती नक्कीच आपण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवू.
नक्की, नक्की. खरंच आहे आणि जसं तू म्हणालास तसं हे सगळे वीर पुरुष किंवा ऐतिहासिक व्यक्तिमत्व त्यांच्याशी कुठेतरी आपल्याला जोडता येणार आहे एआयच्या माध्यमातनं. आणि मला असं वाटतं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर अशा प्रकारे मराठी संस्कृती, मराठी भाषा आणि आपलं मराठीपण टिकवण्यासाठी नक्की करता येईल. आणि त्या दृष्टीने तुला खूप शुभेच्छा. आणि पुढच्या काळातही आपण नक्की या विषयासंदर्भात अधिक जाणून घेऊया. आज मात्र आपण इथे थांबतोय कारण जो काही आंतरराष्ट्रीय मंचाचा प्रवास आहे त्याच्याच बरोबर तिथली महाराष्ट्र मंडळ आहेत या सगळ्यांना जोडून ठेवण्याचं एक उत्तम काम आपल्या या माध्यमातून होतंय. आणि जसं अभिषेक तू म्हणलास तसं की रात्रीचे 12 वाजले तरी पण तुम्ही मराठीसाठी जागे आहात. <laughs> त्यामुळे मराठी माणसा जागा हो असं म्हणायची गरज नाही.
<chuckles> नाही.
मराठी माणूस जागाच आहे.
<chuckles>
जागाच आहे.
आणि <laughs>
नाही, नाही. तुम्ही
<chuckles>
आणि <laughs>
असंच आम्हाला जागे ठेवा. <laughs> आणि
<laughs> नक्कीच.
आणि आज
सर्वांना तुम्ही डॉक्युमेंटेशन किंवा दस्तऐवजीकरण जे आहे, तर त्याच्याबद्दल तुमचे खूप-खूप धन्यवाद.
हो.
कारण आपल्या मराठी माणसाचं असं होतं, की आणि आपल्याकडे सांगितलं जातं, की उजव्या हाताने केलेली मदत डाव्या हाताला नाही कळली पाहिजे. पण परदेशात आल्यानंतर कळतं, की ते उजव्या हाताने केलेल्या मदतीचा डाव्या हाताने एक 10 पानाचा पेपर पब्लिश होऊन तो कमीत कमी 1000 लोकांपर्यंत जावा लागतो आणि
ओ वाह!
पोचावलं.
खरंय,
मग कुठे कळतं. त्याच्यामुळे आपल्याकडचा पण जो इतिहास आहे, तो जगात जास्त लोकांना माहीत नाहीये. कारण आपण नेहमी असं नाही आपला गौरवशाली इतिहास नव्हता, बट आपण कधीच त्याची बाहेर प्रचिती किंवा प्रसार नाही झाला. तर हा सांगायचा उद्देश हाच, की तुम्ही हे जे काही व्हिडिओ डॉक्युमेंटेशन करत आहात, वेगळ्या-वेगळ्या देशातल्या लोकांना घेत आहात.
खरंय.
पुढे भविष्यामध्ये पण जेव्हा बघतील, की बाबा अभिजात मराठीचा दर्जा मिळाल्यानंतरचे शासनाचे काय-काय उपक्रम होते, तर तेव्हा नक्कीच ही शृंखला जी तुम्ही चालू केलेली आहे, नक्कीच ती लोकांना दिसेल आणि त्यातून प्रेरणा मिळेल, अशी खात्री आहे.
हो. <chuckles> खरंय. खरंय. नक्की, नक्की.
नक्कीच, नक्कीच. मी पण आत्ता तेच म्हणणार होतो, की मराठी भाषेने साहित्य, कला, संगीत, नाटक या सगळ्या ह्याच्यात मोलाची भर घातली आहे.
आणि <chuckles>
पण आता आधुनिक काळातली मराठी भाषा काय आहे? तर आजच्या डिजिटल युगात मराठी भाषा ही अस्तित्वात आहे सशक्तपणे.
बरोबर.
सोशल मीडिया, वेब सीरीज म्हणा किंवा वेगवेगळ्या ई-बुक्स असतात. या नवीन माध्यमातून मराठीचा वापर वाढतोय. तर त्यामुळे तरुण पिढीमध्ये त्याची जी लोकप्रियता मिळते आणि असे जे काही उपक्रम होत आहेत, की आपण जे सेशन करतोय, हे डिजिटायझेशन तितकंच महत्वाचं आहे, ज्यामुळे सगळ्यांना त्याचा फायदा होईल.
खरं. हो.
खरंच आहे आणि हे YouTubeला कायमचं राहणार आहे. त्यामुळे जसं तुम्ही दोघंही म्हणालात त्याप्रमाणे हे दस्तऐवजीकरण करणं हे खूप गरजेचं होतं आणि त्यासाठीच महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम आहे.
गरजेचं आहे.
मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कारच्या माध्यमातून हे डॉक्युमेंटेशन होतंय. राज्य मराठी विकास संस्थेसारख्या एका संस्थेने पुढाकार घेऊन आंतरराष्ट्रीय मराठी मंच सुरू होऊन आज आपण त्याचं फलित जे आहे ते पाहतोय. पुढच्या काळात हे नक्की अधिक वाढणार आहे. त्यामुळे रोज संध्याकाळी भारतीय प्रमाण वेळेनुसार 4 वाजता आपण ही मालिका अभिजात मराठी अभिमान मराठी सादर करतोय. आज इथेच थांबूया. केतन, अभिषेक, तुमचं दोघांचेही खूप धन्यवाद आणि भेटत राहू वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या व्यक्तींना. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.